लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त पारध पोलीस स्टेशनतर्फे आयोजित एक भव्य उपक्रम. या विशेष दिवशी पारध पोलीस स्टेशनने एकता, शांती आणि राष्ट्रीय एकजुटीचा संदेश देत रन फॉर युनिटीचं आयोजन केलंय. पाहूया या कार्यक्रमाची झलक. भोकरदन तालुक्यातील पारध पोलीस स्टेशनतर्फे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि उपअधीक्षक आयुष नोपाणी यांच्या आदेशाने DYSP doctor Nitin Katekar यांच्या मार्गदर्शनाखाली रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात पोलीस अधिकारी, कर्मचारी, स्थानिक नागरिक, पत्रकार आणि विद्यार्थी मोठ्या उत्साहाने सहभागी झालेत. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून धावण्याचा शुभारंभ झाला. या धावेतून एकता, शांती आणि राष्ट्रीय एकजुटीचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमात विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्रे आणि बक्षिसे प्रदान करण्यात आली. पारध पोलीस स्टेशन तर्फे हा कार्यक्रम शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. सरदार पटेल यांच्या विचारांनी प्रेरित एकता, शांती, प्रगती या संदेशाने भारलेला रन फॉर युनिटी.